पाणी हे सर्वांसाठी अत्यंत गरजेचे आहे. त्याच्याशिवाय सजीव प्राणी, झाडे यांचा विनाश होईल. त्यामुळे जल है तो जीवन है असे मानले जाते. आपल्या जीवनात म्हणूनच पाण्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे सर्व नैसर्गिक स्रोतांचा अतिवापर आणि शोषणामुळे मानवाला पाण्याच्या तीव्र टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. हे संकट भविष्यात आणखी वाढू शकते. पाणी हा सर्व सजीवांच्या अस्तित्वाचा एक महत्त्वाचा घटक असल्याने पाण्याचे महत्त्व आणि त्यानुसार त्याची उपयुक्तता याविषयी जागरूक करण्यासाठी जगभरात दरवर्षी 22 मार्च हा जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो. याचाच एक भाग म्हणून जलजीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ नांदेड व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 मार्च रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुख्य कार्यालय नांदेड येथे प्रांगणात जागतिक जलदिन साजरा करण्यात आला. जागतिक जलदिनाचे औचित्य साधून यावर्षीचे थीम शांततेसाठी पाणी या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. या विषयासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर श्री दीपक पानसकर, ॲडव्होकेट श्री विष्णू गोडबोले हे या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भालचंद्र संगनवार हे होते. दीपक पानसकर व ॲडव्होकेट विष्णू गोडबोले यांनी शांततेसाठी पाणी या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक एस. एस. चिकोडे, कार्यकारी अभियंता, यांत्रिकी प्रभारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ नांदेड, तसेच एम. एस. बोडके, कार्यकारी अभियंता प्रभारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग नांदेड, एस. एच. जवळेकर, उपविभागीय अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग क्रमांक 2 नांदेड, ए. एस. डावकोरे, उपविभागीय अधिकारी प्रभारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभाग कंधार, एन. एन. तोरडुलवार, सहाय्यक अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ नांदेड, मो. अफरोज अहमद, सहाय्यक अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ नांदेड व समस्त कर्मचारी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नांदेड आणि भूजल संरक्षण विभाग नांदेड हे होते. कार्यक्रम समारोपापूर्वी पाण्याविषयी प्रतिज्ञा घेऊन या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
अपव्यय व
अपव्यय व नैसर्गिक प्रवाह पायाभूत सुविधांचे
मी पालन करीन.
काटेकोरपणे पालन करीन.
पाण्याचे संवर्धन व जतन
पाण्याचे संवर्धन प्रयत्न करेन.
पाण्याची स्वच्छता
ही माझी
सामाजिक बांधिलकी.
मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग नांदेड यांच्या माध्यमातून जलदिन म्हणजे जागतिक जलदिन हा या ठिकाणी संपन्न झाला. अत्यंत महत्त्वाची बाब ही आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये संबंध हा जो जनजागृतीचा संदेश या विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणामध्ये सर्व माहिती देत असताना भूजलचं महत्त्व, पाण्याचं महत्त्व, वनीकरणचं महत्त्व आणि बोरचं महत्त्व आणि 2002चा कायदा याविषयीसुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि जनजागृतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना पाणी कसं महत्त्वाचं आहे आणि पाण्यामुळं देशामध्ये, समाजामध्ये, घरामध्ये कशी शांतता अबाधित राहू शकते हा संदेश या जनजागृतीच्या कार्यक्रमामध्ये देण्यात आला. जलदिन संपन्न करत असताना यामध्ये सर्व क्षेत्रातील अधिकारी, जिल्हा विधी प्राधिकरण, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे अधिकारी असतील, या ठिकाणच्या सर्व अधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी आणि विशेष या ठिकाणी काम करणारा प्रत्येक कर्मचाऱ्याने या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि या ठिकाणचे प्रमुख मार्गदर्शक व SRTहून आलेले आमचे प्रमुख मार्गदर्शक भूजल तज्ज्ञ या सर्वांनी जल है तो कल है हा जो महत्त्वाचा विषय आहे, प्राचीन काळापासून ते आज तागायत 2024पर्यंत पाण्याचं किती महत्त्व आहे आणि त्या महत्त्व पटवून देत असताना जलजीवन जो आहे, जलजीवनच्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती देण्यात आली आणि माणसाला 55 लिटर पाणी आज केंद्र शासनाच्या माध्यमातून दिलं जातं याचंही उहापोह या ठिकाणी झाला. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये जे काही 70 ते 80% जे माणसांना आजार होतात ते आजारसुद्धा केवळ पाण्यामुळेच होत असतात, म्हणून शुद्ध पाणी किती महत्त्वाचं आहे याही विषयाचा या ठिकाणी उहापोह झाला. आणि लातूर जिल्ह्यामध्ये जे टँकरनी पाणी आणलं, ज्या रेल टँकरनी पाणी आणल्याच्यानंतर किती लोकांना दुष्काळाला समोर जावं लागलं, म्हणून तसा दुष्काळ भविष्यामध्ये होऊ नये या अनुषंगानं हा जलदिन अत्यंत आनंदामध्ये या ठिकाणी साजरा केला आणि ग्रामीण भागातील जनतेपर्यंत हा संदेश देण्याचं काम या कार्यालयाच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत दरवर्षी होतं, ते यावर्षी करण्यात आलं.
आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक जलदिन साजरा करण्यात आला. यावर्षी 2024ची जी थीम दिलेली आहे ते शांततेसाठी पाणी. कारण आपल्याला माहिती आहे की पाण्याच्या प्रत्येक प्रश्नावरून गल्ली गल्लीमध्ये, गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, राज्याराज्यामध्ये आणि विविध देशादेशामध्ये हे भांडणं होत असतात आणि युद्धजन्य परिस्थिती अशी निर्माण होत असते. जुन्या काळी महाभारतामध्ये पर्जन्य अस्त्र हे वापरलं जायचं तर ते युद्ध जिंकण्यासाठी वापरलं जायचं आणि आत्ताच्या घडीला आपल्याला पर्जन्य अस्त्र हे पाण्यापासून शांतता, पाणी या विषयावरती शांतता मिळण्यासाठी म्हणून आपल्याला कृत्रिम पावसाच्या रूपानं हे पर्जन्यस्त्र आपल्याला वापरावं लागत आहे, कारण आपल्याला शांतता ही खूप महत्त्वाची आहे.
आज जागतिक दिन आम्ही सालबादाप्रमाणे जवळपास एक गेले 10 वर्ष झाले साजरा करत आहेत आणि आमच्या वरिष्ठांचे आणि शासनाचे पण या जलदिन साजरा करण्याबाबत आदेश आहेत. त्यामुळे आणि यावर्षी जरा आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला बाहेरील सामाजिक व राजकीय लोकांना बोलवता आलं नाही. आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमासाठी लोकांना, बाहेरच्या लोकांना, तज्ज्ञ लोकांना पाचारण करतो, पण आचारसंहिता असल्यामुळे आम्ही एक म्हणजे छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. याआधी आम्ही गाव पातळीवर पण जाऊन एक जलदिंडी व कार्यक्रम घेतला होता. असेच कार्यक्रम यापुढे पण होतील आणि जलसाक्षर करू आणि लोकांना पाण्याचं महत्त्व पटवून देण्याची कारवाई आमच्यातर्फे केली जाईल. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना जागतिक जलदिनाच्या शुभेच्छा. जल है तो कल है या उक्तीप्रमाणे आपल्याला पाण्याचं संवर्धन, बचत, जतन आणि याचा निश्चितच पुनर्भरण करण्याची आजची गरज आहे. वर्षानुवर्षे भासणारी जी टंचाई आहे यावर एकमेव पद्धतीनं आपण मात करू शकतो, ते म्हणजे जलसंचय करूनच. त्यामुळं भूजलावर भूजल पुनर्भरण, जलसंचय आणि पाण्याची गुणवत्ता या तीन बाबींची सर्वांनी काटेकोर पद्धतीनं अंमलबजावणी केल्यास आपल्याला जलसंकटापासून दूर राहता येऊ शकते. सर्वांना पुनश्च शुभेच्छा आणि धन्यवाद.